C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
चिखलीत ओपन स्पेसचे वॉल कंपाऊंड तोडल्याप्रकरणी गुन्हा दाखल. चिखलीतील शेतसर्वे क्रमांक एकशे एक्कावन्न अ मधील ओपन स्पेस मधील वॉल कंपाऊंड तोडल्याप्रकरणी बांधकाम विभाग नगर अभियंता निलेश इंगळे यांच्या तक्रारीवरून Chikhli पोलीस स्टेशनला गुन्ह्याची नोंद झाली आहे. या प्रकरणी निलेश इंगळे यांनी Chikhli पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीनुसार नगर परिषद Chikhli यांच्या वतीने शेत सर्वे क्रमांक एकशे एक्कावन्न अ मधील ओपन स्पेस मधील वॉल कंपाऊंडचे बांधकाम हे वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात झालेले असून सदर कामावर अंदाजपत्रकानुसार अंदाजे पंधरा लाख रुपये खर्च झालेला आहे. असे असताना तेथील स्थानिक रहिवासी ॲडव्होकेट अटल कोठारी यांनी दिलेल्या माहितीनुसार या ओपन स्पेसला लागून असलेले जमीन मालक मधुकर भिकाजी सोनोने व त्यांचा धाकटा मुलगा या दोघांनी बावीस मार्च रोजी मध्यरात्री अंदाजे एक ते दीड वाजेच्या सुमारास अंदाजे दीडशे फूट बांधकाम केलेली वॉल कंपाऊंड जेसीबी व इतर तीन अज्ञात व्यक्तींच्या साह्याने पाडली. त्यानुसार शासकीय मालमत्तेचे नुकसान केल्याबाबत मुख्याधिकारी अजय कुरवाडे यांनी दिलेल्या अधिकार पत्रानुसार मधुकर भिकाजी सोनोने व त्यांचा धाकटा मुलगा तसेच जेसीबी चालक इतर तीन अज्ञात व्यक्ती यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. C C N news team, Buldhana.
मी ॲडव्होकेट अटल कोठारी. काल मध्यरात्री म्हणजे दिनांक बावीस तीन दोन हजार चोवीसच्या मध्यरात्री एक ते दोनच्या सुमारास जे सी बीच्या मदतीनं ही कंपाऊंड वॉल पाडण्यात आली. मी ज्यावेळेस रात्री मला आवाज आला त्यावेळेस मी स्वतः उठलो आणि बाहेर येऊन मी या घटनेची माहिती सर्- सर्वप्रथम ह्या याचं बांधकाम करणारे योगेश मांगुळकर यांना दिली आणि तदनंतर मी जे सी बीकडे आलो असता जे सी बी चालकानं त्याचं वाहन बंद करून तो घराकडे म्हणजे प- पळून जाण्याच्या विचारात होता. मी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्याने माझ्या अंगावर जे सी बी आणण्याचा प्रयत्न केला आणि जसं त्याला अं, समजलं की आता लोक जमा होऊ राहिले तर त्याने माझ- मला बाजू मी त्या भीतीमुळे एकटा असल्यामुळे मी भीतीमुळे बाजूला झालो आणि त्यांनी जे सी बी बाजूने काढून पळून गेला. त्याच्या पाठीमागे आपल्या Chikhli शहरातील रेणुका पेट्रोल पंपाचे संचालक मधुकर सोनुने व त्यांचा चिरंजीव हे दोघंही त्या ठिकाणी हजर होते. ते सुद्धा मी- मला दिसल्यावर मी त्यांना विचारलं की तुम्ही इतक्या मध्यरात्री इथं काय करू राहिले आणि जे सी बीने कशामुळे फोडलं? तर म्हणे माझ्या शेजारचा जो प्लॉट आहे त्या प्लॉटचं क्षेत्रफळ कमी भरू राहिलं या बांधकामामुळं, कंपाऊंड वॉलच्या बांधकामामुळं, ओपन स्पेसच्या बांधकामामुळं, असं सांगून त्याने ते बांधकाम पाडलंय म्हणे आम्ही.
तेव्हा म्हटलं की हे तुम्ही बेकायदेशीर कृत्य कशामुळे केलं, तर म्हणे तुमच्याकडून जे होते ते करून घ्या, अशा प्रकारचं त्यानं गर्भित इशारा दिला.
आज अ, सकाळी मध्यरात्रीच्या वेळेस अ, दूध डेअरीच्या जवळील जी ओपन स्पेस आहे त्या ओपन स्पेसमध्ये अ, मधुकर सोनोने आणि त्याचा मुलगा अजय सोनोने याने एका जे सी बीच्या सहाय्याने अ, त्या ओपन स्पेसला केलेली अ, जी सुरक्षा भिंत आहे ती संपूर्णतः अ, त्यांनी कोसळवली आणि ती शासकीय मालमत्तेचं नुकसान केलं. या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशन Chikhli येथे फिर्याद दिलेली असून संबंधिताविरुद्ध गुन्हा दाखल करून झालेल्या शासकीय नुकसानीची भरपाई करून देण्यात यावी अ, असे निवेदन दिलेलं आहे. तसेच संबंधितावर गुन्हा दाखल करून त्याच्यावर योग्य ती फौजदारी कारवाई करावी अशी सुद्धा आमची मागणी आहे, आम्ही आमच्या निवेदनाद्वारे केलेली आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.